रोजच्या घडामोडी बघण्यासाठी आमच्या महाराष्ट्र जीबीएस न्यूज चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा बघूया सविस्तर बातम्या वादावरून व लहान मुलांचा जीव धोक्यात पोलीस प्रशासनाने सुरक्षा देण्याची महिलेची मागणी जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील दहिपड भोगाणे शिवारातील महिला जालना जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील दहिपड भोगावे येथील महिला अपंगपती व तिच्या लहान मुलांना सोबत घेऊन राहत आहे या महिलेने एका प्रसार माध्यमांच्या कॅमेऱ्यासमोर एक मागणी केली आहे जालना जिल्ह्यातील परतुरा तालुक्यातील दहीपड भोगाडे शिवारात शेतजमीन असून रोहिदास ज्ञानोबा मोगरे वय पंचावन्न व्यवसाय शेती राहणार खडकी शिवारात गट क्रमांक तेहतीस तालुका परतूर जिल्हा जालना असे आहे मात्र या लहान मुलांना अपंग पतीला या महिलेला त्यांच्याच गावातील व परिसरातील काही नागरिकांकडून जीवितास धोका निर्माण झालाय तर त्यांच्या शेतीतील विहिरीतील मोटर नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी काही अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली असून जाणून बुजून या परिवाराला काही लोक विनाकारण त्रास देत आहेत आणि या संदर्भात रोहिदास ज्ञानोबा मोगरे यांनी परतूर पोलीस ठाण्यामध्ये रितसर तक्रार दिली आहे अद्यापर्यंत या तक्रारीचा काही फायदा झाला नाही त्यामुळे या परिवाराला काही लोक जाणून बुजून त्रास देत असून रात्री बेरात्री मारत आहेत त्यांच्या शेतात घर परिसरात विनाकारण चकरा मारत आहेत व त्यांना धमकावण्याचा प्रयत्न करत आहेत त्यामुळे संबंधित पोलीस ठाण्याने व संबंधित विभागाने वेडीच्या परिवाराच्या तक्रारीची दखल घेऊन त्यांना न्याय द्यावा जेणेकरून पुढील काही होणारी घटना टळेल व परिवाराच्या मनात असलेली संपेल कारण बऱ्याच घटना शेती जमिनीच्या वादातून सध्या महाराष्ट्र राज्यात व वा देशभरात घडत आहेत कित्येकांचा जीव या छोट्या मोठ्या वादामुळे जात आहे त्यामुळे हा परिवार पूर्णतः भयभीत झाला असून या परिवाराला न्याय देण्याची मागणी या अपंग पतीने व महिलेने आपल्या चिमुकल्यांना सोबत घेऊन प्रसार माध्यमांसमोर केली आहे याचा आढावा घेतलाय गणेश साप्तुते यांनी बघूया पुढील प्रमाणे प्रतिक्रिया काका मला सांगा काय अडचणी तुमची काय नाही रोहिदास घे ना बा मोगरे दहीफळ भोंगाने गट नंबर तेतीस येथे मी राहतो लोकांची अशी अडचण आहे की मी शेतामध्ये राहणं म्हणजे एकच करते कसं की गावामध्ये राहिले की लोक ताप देते ते करते ते असं आमच्या वडिलाच्या नावावर जमीन असताना जमीन हान मार करण कुठे काय करून करणं इकडून ताप लावणं तिकून ताप लावणं हे मार क माझ्या वडिलाचा हात मोड्यालाय कोण करत कोण धमक्या देत दे तुम्हाला कोण काय करत धमक्या द्यायला म्हणजे ते आता आपलं गंगाराम चापलाडी देदास विठ्ठल आपलं विठ्ठल राठोड विलास इलास इटल राठोर माझ्या जमिनीवर ताबा केला आहे ना बर का काय म्हणतात तुम्हाला मला म्हणतात बा कि तु या वाडला कोण जमीन घेतलेली माझ्या वाडला जमीन चतुर्शेमा इकून घेतली माझ्या जमिनीवर ते बसले मी त्याला म्हणलो माझ्या जमिनीतून उठा ते उठू शकत नाही ते म्हणजे आम्ही जमीन विकत घेतली आता जमीन विकत घेतली म्हणजे मी म्हणलो ते म्हणजे तो तुम्हाला जमीन कस काय इकत नाही घेतली का कोण मत इकत नाही घेतली ते तसं समजलं मी रेजेस्टर ऑफिसला गेलो रेटर ऑफिसला पाहिलं जमिनी जमीन माया नावावर आहे ना ती ना माया नावावर रे माया नावावर पूर्ण या असून जमीन घेतली कुंकड काय कुंकड माझ्या वाटला पोलीस स्टेशनला बाई दोन वेळेस तीन वेळेस दिली आता येतो मग येतो म्हणून मला पोलीस स्टेशन परतोडे मी शिवारामध्ये राहतो घट नंबर मध्ये ते आता येऊ मध्ये आई मला सांगा काय अडचण आहे तुम्हाला काय नाव तुमचं माझं नाव मीरा रोहिदास मोगरे राहणार दोंगाने जिल्हा नाही सांगताय सर काय बाळ काय झालं ते कसं झालं आमचे माझे पती आहेत अपंग शेती शेतीकून होत त्याच्या ता नावर ताबा केला म्हाताऱ्याने इकल फसवणूक केली बॉन्डवर म्हणले सह्या द्यायला म्हाताऱ्यांनी रस्त्याच रस्थ करून घेतल्या तिथून आल्यानंतर माझ्या सह्या घेतल्या मला कळलं नाही कि कशाच्या सह्या घ्याले इथून तिथून शेती त्याला बटाय नव्हती मग ते म्हणले कि हे म्हणले बाबा आता ते आमच्या आम्हाला तुम्ही शेती वापर द्या ते म्हणले कशाची शेती तू बायको कुणान तुझ्या वटला कुणून आम्ही विकत घेतली मग विकत घेतली म्हणल्यावर ते मग धमक्या देते की तू कसा तू असं हो तू मग हे अपंग मुलगा आहे माझा एक अकरा एक अकरा वर्षाचा आहे आणि एक सोळा वर्षाचा आहे तर हे एवढे लेकर आहेत शिकायला आहे तिकडं हीच राहते जवळ मग ते रातच धमके देते ना आम्हाला काय कोणी धमक्या काय नाम गंगाराम आडे ते आचीता आडे ते याचे शेतीमुळं मागं भांडण केले त्यांनी इथं येऊन आल्या पोलीस स्टेशनला गेले ते मिठा मिठी केली हरिराम मा जाऊ द्या बाबा कशाला केस करता तुम्ही वावरात राहतात हे करतात आणि शेत घेणार ते लगे ने लगेच सहा महिन्यात तर ते इकडे तिकडं म्हाताऱ्याच्या नावची जमीन पाईक केली पाईक करून लगेच इथळ रावच्या केली मग ती शेत तशी केली तर मग ते काही बटाई न ना देत नाही आता आणि ते वावरात येऊ देत नाही लगेच दमका आम्ही तुम्ही असं करता तर आम्ही पोलीस केस करू माझ्या मुलाला म्हणलं इलास इठ्ठड राठोड म्हणे तू असं हे करशील ना तो आम्ही तुला तयार तु पोलीस केस करू मला सांगितलं तो असं असं म्हणायला वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आमची दखल घ्यावा आम्हाला न्याय द्यावा मग मेल्यावर न्याय देते काय आता नाही तर मेल्यावर न्याय देणार का सर असं होत झालं जाग्यावर शेती मुळ मग आम्ही पोलीस स्टेशनला गेलो हो म्हणतात वापस आम्ही येतो वापस दोघं मालिक जाऊन हे काही का चालता येत नाही काही नाही यायला मग ते म्हणतात की मग इथं आले की बाच हे ते लिहून देते निसतं झालं आलं त्याचं काहीच नाही पानं नाही काहीच नाही तळ्याहून दोन मोटर सर अशा रातच कापून नेल्या मग हे येत का ये ये दुसरे मग याच्याशिवाय शिव मोटर गेल्या का पैपलाईन फोडी ती गावातले फोडी भरून दि बाबा नाही देत देतो म्हणला दिली नाही त्याचा अर्ज द्यायला आम्ही त्याच पोलिसांनी काहीच केलं नाही तर जी, ते जी त। मी ते तसेच पाईपलाईन छड्या उघड्याचे मग मी म्हणलं बाबा असं कमवत ते म्हणले तुमची कुठं शेत आहे त्याच आम्ही सरकारी रोड वरूनच पाईपलाईन आहे का त्याच्या शेतात बी नाही मग ते आम्ही म्हणायला गेलो नसते पोलिस आले झालं पाहिलं झालं ते काहीच केलं नाही मग ते आमच्या आम्ही शेतात राहतो कुत्र्याला औषध टाकलं का काय टाकलं काळ्या पंनीत होतं रोडवर आणून टाकलं ते गाडी घेऊन भुरकून पळून गेलं दिसलं नाही आम्ही पाहिलं कुत्रं खाऊ लागलं तर ते मटण होत तिच्यात मग घरी आणलं कुत्र्याला तर ते असं पिवळं पाणी ओकू लागलं मग मुलगा गेला त्याला औषधं आणले ते काय आजू बरं नाही मग आता कुत्र्याला कुत्र्याला मारायचं आधी नंतर आम्हाला मारायचं कोण राहतं शेतात बर रातच जरी आलं तिथं नड दाबून टाकलं कोण करत काय मिळ लागण लेकर आडून आडून जाग्यावर बसतील माझी अशी विनंती आहे की वाल्यानी व्यवस्थित तपास करा व्यवस्थित त्याला पकडून न्यावा आणि आम्हाला न्याय द्यावा